नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत हिमायतनगर येथे. हा तालुका हिंगोली लोकसभा मतदारसंघात येतो. तर जाणून घेऊया इथल्या जनतेचा कौल कोणाकडे आहे. चला तर मग, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल?
बाबुरावजी कदम कोहळीकर.
कारण?
कारण ते आज जवळजवळ 10 वर्षापासून ते जनतेचे सेवक आहेत आणि कोण्याही कामामध्ये गोरगरीब जाओ, कोणी जाओ, त्यांना 100% सहकार्य करायचे त्यांची लहानपणापासूनच भूमिका आहे आणि अतिशय प्रामाणिक व्यक्तिमत्व असं आहे त्यांचं.
हिंगोली मतदारसंघ हा 18 पगड जाती धर्माचा आहे. यामध्ये अनेक जाती धर्माचे लोक या मतदारसंघामध्ये राहतात. तर निश्चित या ठिकाणी बाबुराव कदम कोहळीकराचं काम या मतदारसंघामध्ये चांगलं आहे आणि निश्चितपणानं त्यांना आम्हाला पुढचा खासदार म्हणून पाहायला निश्चितपणानं आवडेल.
बाबूराव पाटिल का स्वभाव अच्छा है, उनका काम अच्छा है. उन्होंने पहले बहुत काम अच्छे किए वाले हैं, केंद्र में भी किए वाले हैं. अब उन्होंने गरीबी में से ऊपर आए वाले हैं, इसलिए वो जनते की सेवा करना चाहते हैं.
नागेश पाटील आष्टीकर.
नागेश पाटील. कारण?
त्यांच्या उद्धव ठाकरे साहेब तिकडे पाहून एकनाथ शिंदे कामं केले नाहीत म्हणून.
हिमायतनगर हा हिंगोली हा मतदारसंघ अनेक पैलूने अनेक समाजात समावेशक मतदारसंघ आहे आणि बाबुराव कोहळीकर हे निवडून येतील असं निश्चित मला वाटते पत्रकार म्हणून. आणि त्यांचा संपर्क दांडगा आहे, शेतकरी कुटुंबातील आहे, अशा अनेक बाजू त्यांच्या मजबूत आहे. एकनाथराव शिंदे यांनी मोठी जबाबदारी टाकली त्यांच्यावर आणि ती यशस्वीपणे पार करतील.
महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर.
कारण काय?
कारण मॅडम, आम्ही पूर्वीपासून त्याचे काम करतो आणि सध्या मी काँग्रेस पक्षाचे एक सदस्य असल्यामुळं महाविकास आघाडीचे त्याचं काम करायचं आपल्याला.
या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ज्यांनी मराठा समाजाचा अपमान केला, ज्यांनी मराठा समाजाच्या गुलालाचा अपमान केला, त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल आणि नक्कीच मराठा समाज एकजुटीने पूर्णपणे फडणवीस साहेबांना आणि बाकी सर्वांना त्यांची जागा दाखवून देईल आणि 100% मराठा समाजाची एकजुटीता विजयी होईल.
बाबुराव पाटील कोहळीकर त्याला आम्ही वोट टाकणार आहोत.
कारण?
कारण की त्यानं खूप काय चांगले कामात त्याचे आणि त्यानं जे आता नाही शेतकऱ्याचा मुलगा आहे, ते खूप काही केलेलं आहे. म्हणजे अर्ध्या रात्री फोन लावला, कुठं काय ॲक्सिडेंट वगैरे झाला तर ते येणारे, धावून येणारे माणसं आहेत ते. आणि माणूस काय खूप चांगला साधारण माणूस आहे. हात कुठेही असं दिसल्यावर हातात हात देणारा माणूस आहे, असा हे नाही माणूस, चांगला माणूस आहे.
या निवडणुकीला तर बाबुराव कदम कोहळीकर खासदार 100% त्यांचं येणारच आहेत ते.
कारण?
कारण त्यांनी एकतर त्यांना शेतकरी आहेत आणि शेतकरी म्हणून त्यांनी तर आधी आमदारकीसाठी उभा टाकले होते, पण त्या टाईमला त्याला तर मतदान थोडे कमी भेटले, कारण की त्यांनी अपक्ष उभा टाकले होते. या टाईमला त्यांनी पण 100% निवडून येणार आहेत.